रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा तुळशी मातेचा अभंग बोलणार आहोत. खूप छान अभंग आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा ह्या संतांचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा ह्या संतांचा संसार ग. या तुळशीचा लावूया रोप, पापे जातील आपोआप. या तुळशीचं लावूया रोप, पापे जातील आपोआप. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली या जणी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली या जणी. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली या सकू. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली या सकू. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. या तुळशीला लावणी गंध, गंध लावणी गेले मुकुंद. या तुळशीला लावणी गंध, गंध लावणी गेले मुकुंद. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. या तुळशीला लावू बुक्का, बुक्का लावणी गेले तुका. या तुळशीला लावू बुक्का, बुक्का लावणी गेले तुका. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. अंगणी माझ्या तुळस हिरवीगार ग, बघा बघा या संतांचा संसार ग. संसार ग, संसार ग.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या अभंगाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.